श्लोक क्रमांक 49. सदा बोलण्यासारिखे चालताहे, अनेकी सदा एक देवाशी पाहे। सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. या श्लोकामध्ये समर्थांनी खूप छान चिंतन आपल्यासमोर मांडलं. अध्यात्म चिंतन करत असताना <clears throat> त्याला वेगवेगळ्या प्रकारांनी ते आपल्यासमोर मांडणं हे संतांची खूबी असते. हा संतांचा फार मोठेपणा असतो आणि हे संतांचं महत्त्व इथे तर आहे. म्हणजे संत दयाळू आहेत, संत कृपाळू आहेत, संत कनवाळू आहेत, संत कृपा करणारे असतात. आणि संतांच्या कृपेचं वरदान काय काय वर्णन करावं. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, असं ज्यांचं वर्णन केलं जातं. सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजयाची कांता काय फीक मागे, मनासी या दोघे सिद्धी पावे. किती छान वर्णन केलेलं आहे. आणि हे जगद्गुरू शंकराचार्य महाराजांच्या पासून आमच्यामध्ये ही आलेली ही परंपरा आहे. समर्थ रामदास स्वामी हे जगद्गुरू शंकराचार्यांच्या परंपरेतून आपल्याला हा सगळा मार्ग दाखवतात. किती मोठी व्यापक परंपरा आहे. आदिनारायणम विष्णुम ब्रह्मानंच वशिष्ठकम श्रीरामम मारुतीम वंदे रामदासंच श्रीधरम. अहो केवढी विशाल त्याच्यामध्ये ती पार्श्वभूमी आहे आणि ते समर्थ आम्हाला मार्ग दाखवत आहेत. आमचं भाग्य आहे, आमचं सद्भाग्य आहे, असे सद्गुरू आम्हाला लाभले, असे राष्ट्रगुरू आम्हाला लाभले, असे समर्थांचे विचार आम्हाला लाभलेले आहेत. पहा, संत हयातीत असताना संतांचा सहवास जरी लाभला तरी सुद्धा त्या सहवासातून आम्हाला जेवढा अपेक्षित आणि जेवढा आनंद घेता येतो तेवढा सुद्धा आनंद, त्याच्यापेक्षा कैक आनंद आम्हाला त्यांच्या या वाङ्मयातून मिळेल याची व्यवस्था संतांनी करून दिलेली आहे. कारण त्यांना हे माहिती होतं किती काळ आपला सहवास राहणार आहे, किती काळ आपण शिष्यांना आपल्या सहवासात ठेवणार आहोत. अखंड अव्याहतपणे अविरतपणे पुढे हे विचार सत्शिष्यापर्यंत, सद्भक्तांच्यापर्यंत आणि या सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचावेत याची संतांनी घेतलेली काळजी या मनाच्या श्लोकातून आपल्याला जाणवते.
205 मनाचे श्लोक लिहित असताना केवळ एका विषयाला कुठेतरी समोर ठेवून केवळ एका विषयाचं चिंतन करण्यासाठी नव्हे, तर मनाच्या श्लोकांच्या माध्यमातून समर्थांनी स्वतःच्या मनाला तर उपदेश केलाच, स्वतः त्या मनाच्या अवस्थेतून समर्थ गेले आणि जी अवस्था त्यांनी स्वतः अनुभवली त्या अवस्थेचंही वर्णन समर्थ करुणाष्टकामध्ये करतात. अनुदिन अनुतापे तापलो रामराया, परमदिन दयाळा नीरसी मोहमाया, हे समर्थांची करुणाष्टक आपण ऐकत असतो. सांगण्याचं तात्पर्य असं की या श्लोकांच्या मध्ये सुद्धा हे कधीतरी मधून मधून समजावून घेण्याची आवश्यकता असते. आम्हाला फक्त काय असतं, श्लोक सांगायला लागलं की मग आम्हाला त्या शब्दांचा, त्या वाक्यांचा, त्या वचनांचा अर्थ एकदा कळला की बस, मग बाकीचा अर्थ कळला काय आणि नाही कळला काय, त्याचं चिंतन झालं काय आणि नाही झालं काय, आम्हाला त्याचं काहीही कधी फारसं त्याचं काही वाटत नाही, आम्हाला त्याच्याबद्दल कधी महत्त्व आम्हाला वाटत नाही. पण मला असं वाटतं की तेवढ्यापुरता मर्यादित अर्थ न पाहता याच्या पाठीमागची व्यापक आणि विशाल भूमिका ही कधीतरी आपण स्वतः साधक म्हणून समजावून घेण्याची आवश्यकता असते. ती गरज असते, ती काळाची गरज असते. ती देहाला या पद्धतीनं घेऊन जा, मनाला या पद्धतीनं घेऊन जा, हे अनेक वेळेला वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून समर्थ सांगतायत. या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात, सदा बोलण्यासारखे चालत आहे. जसा बोलतोस ना तसं वागण्याची सवय ठेव. बोलेक चालेक ज्याचे नाव हीन विवेक, हे समर्थांनी सांगून ठेवलेलं आहे. जसा बोलतो तसा वागत नाही, आणि जसा बोलतो तसा वागत नसेल तर त्याला जगामध्ये माणूस म्हणून किती किंमत राहते हे ज्याचं त्यांनी पाहायचं असतं. म्हणून या हीन विवेकाची त्याची तुलना केलेली आहे. आणि जो स्वतः करतो, जो स्वतः राबतो, जो स्वतः कष्ट करतो त्याला दुसऱ्याला कष्ट कर असं सांगावं लागत नाही, कारण स्वतः त्याने ते कर्म केलेली असतात. आणि जो स्वतः करून सांगतो ना, ते समर्थाने दासबोधामध्ये वर्णन केलंय की जो स्वतः करून सांगतो त्याचंच लोक मानतात, इतरांचं मानत नाही. इतरांचं मानावं असं त्यांना वाटत नाही. ह्याचं कारण असं की ते स्वतः तो करत असतो, स्वतः तो अनुभवत असतो आणि स्वतः अनुभव करून तो दुसऱ्याला सांगत असतो. चाफळच्या राममंदिराच्या इतिहासातली समर्थ प्रतापामध्ये छान वर्णन केलेलं आहे गिरिधर स्वामींनी. त्याच्यामध्ये असं वर्णन केलेलं आहे की रामाचा दरबार, रामाचा जो प्रवेशद्वार, रामाचा आतला जो दरबार आहे ना, ते समर्थ स्वतः सकाळी स्वतः झाडत होते.
स्वतः सगळी स्वच्छता करायचे, स्वतः झाडलोट करायचे, स्वतः त्या राम मंदिराची स्वच्छता करायचे. आणि ते करण्यापाठीमागची त्यांची भावना आणि भूमिका अशी असायची की राम तर चैतन्यमय राम आहे, तो सगळीकडे वास करतो आहे, माझ्या रामाची पावलं इथे लागलेली असतील, माझ्या सद्गुरूंची पावलं इथे लागलेली असतील आणि त्यांच्या पावलांची चरण धूळ मला झाडण्याचं भाग्य मला लाभत आहे. हा भाव अंतःकरणामध्ये आहे. स्वतः स्वच्छता करतायत, स्वतः झाडलोट करतायत, स्वतः मंदिराचं झाडलोट करतात. याचा उल्लेख गिरधर स्वामींनी त्यांच्या चरित्रामध्ये केलेला आहे, समर्थ प्रतापामध्ये. स्वतः समर्थ पंक्ती वाढतात, स्वतः अन्नदान करतात, स्वतः पंक्तीमध्ये वाढायला जातात. यानं काय होतं की यानं आपली देहशुद्धी होते, मनशुद्धी होते, चित्तशुद्धी होते. अर्थात समर्थांना याची काहीच आवश्यकता नसताना सुद्धा ते करत होते आणि आम्हाला त्याची गरज असूनही आम्ही ते करत नाही. जे करत नाही त्यांनी करण्याची सवय लावावी, याच्यासाठी हे मनाचे श्लोक आहेत. आणि जसं बोलतो तसं कार्य करावं असं समर्थांना इथे सुचवायचं आहे. आणि पुढे जाऊन ते असं म्हणतात की अनेकी सदा एक देवासी पाहे. बाबा 33 कोटी देव आहे, या देवाकडे जा, त्या देवाकडे जा. देव म्हटलं ना की त्या देवाची शक्ती एकच आहे. नावं वेगवेगळी आहेत, रूपं वेगवेगळी आहेत, त्यांची स्थानं वेगवेगळी असतील, पण देव नावाची संज्ञा, देव नावाचं अधिष्ठान, देव नावाची शक्ती मात्र एकच आहे. त्या शक्तीमध्ये कुठेही भिन्नता नाही आहे. सगळ्या देवता देवदेवतांनी शस्त्रास्त्र हातात घेतलेली आहेत, सगळ्या देवदेवता भक्तांच्या रक्षणासाठी सिद्ध आहेत. फक्त एवढंच असतं की आम्ही आमच्या श्रद्धेनं त्यांना पाहत असतो, म्हणून संतांनी ती व्यवस्था केलेली आहे. याचा अर्थ असा नाही की जगदंबेमधलं एक वेगळं अधिष्ठान आहे, तिच्यातली शक्ती वेगळी, नृसिंहरायांची शक्ती वेगळी, दत्त महाराजांची शक्ती वेगळी, खंडोबाची शक्ती वेगळी. या सगळ्या शक्ती भिन्न भिन्न नाही आहेत, शक्ती एकच आहे. रूपं वेगवेगळी आहेत, कार्य वेगवेगळी आहेत, स्थानं वेगवेगळी आहेत, त्यांच्या त्यांच्या आराधना उपासना वेगवेगळ्या असतील, पण साध्य जे आहे ते साध्य मात्र एकच आहे. म्हणून समर्थ म्हणाले, एक गुरु एक देव, कुठेतरी असावा भाव, भावार्थ नसता व्हावं सर्व काही. एका गुरुवरती याचा अर्थ जे सांगणारे असतात त्यांच्यावरती श्रद्धा ठेव, जे देव आहे त्या एका देवावरती तरी श्रद्धा तुझी निश्चित असली पाहिजे. आणि म्हणून सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा. सगुणाची आराधना करत असताना, सगुणाची उपासना करत असताना तुझ्या मनामध्ये असा संभ्रम कधी निर्माण होऊ देऊ नकोस की मी या देवाची पूजा करतो आहे, त्या देवाची पूजा करतो आहे, या देवाच्या पूजेचं हे फळ आहे, त्या देवाच्या पूजेचं हे फळ आहे. सगळ्या देवदेवता एकच आहेत आणि त्यांची उपासना केल्यानंतर मिळणारं फळही एकच असतं.
म्हणून या दृष्टीने विचार आणि चिंतन समर्थ करायला सांगतात. आणि अशा प्रकारचं चिंतन मनन करून स्वतःच्यामध्ये जो तो भाव आणतो, स्वतः ते कर्म करतो, त्याला समर्थ सर्वोत्तमाचा दास असं म्हणतात. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा.